मुंबईहून पुण्याकडे येताना वाहतूक जामसाठी कारणीभूत ठरलेला चांदणी चौकातील पूल अखेर आज मध्यरात्री 2 वाजता जमीनदोस्त होणार आहे. या पुलाची पाहणी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी हेलिकॉप्टरमधून केली आहे. वाहतूक कोंडी होत असल्याने तो पाडून नवीन पूल डेपोजवळ असलेला या चांदणी चौकातील पूल हा मुंबई बंगळुरू राष्ट्रीय महामार्गावर बांधण्यात आला होता. पण आज वाहनांची संख्या वाढल्याने या परिसरात रविवारी रात्री 2 वाजता अवघ्या 5 सेकंदात हा पूल जमीनदोस्त होणार आहे. त्यासाठी पुलावर 1300 छिद्र करून 600 किलो नायट्रेट स्फोटकांचा वापर करण्यात आलाय. पूल जमीनदोस्त झाल्यावर राडारोडा दगड कमी प्रमाणात खाली असलेल्या महामार्गावर पडावी, परिसरात धूळ कमी प्रमाणात पसरावी यासाठी जिओ नामक विशिष्ट पांढऱ्या रंगाचे कापड पुलावर अंथरण्यात आले. शनिवारी रात्री 11 नंतर पुलाच्या 200 मीटर परिसरात NHAI police यांना देखील प्रवेश नसणार आहे. त्यासाठी कंत्राट दिलेल्या कंपनीचे फक्त 4 कर्मचारी असणार आहेत. पुणे पोलिसांसह पिंपरी चिंचवड पोलीस आणि ग्रामीण पोलिसांची देखील वाहतूक नियमनासाठी मदत घेतली जाणार आहे.